काका, नाव सांगा पूर्ण.
महेंद्र गुलाब वाघमारे.
थोडं जोरात बोला. गाव कोणतं तुमचं?
चिखलबीड.
तालुका, जिल्हा?
अं, तालुका वडवणी, जिल्हा बीड.
बरं. काय काय त्रास होता तुम्ही माझ्याकडे आले तेव्हा?
अं, त्रास म्हणजे गुडघ्याचा लय त्रास होता, चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं. ह्या अंगावर ह्या अंगावर व्हायचं म्हणलं तरी बी लय त्रास व्हायचा.
त्रास व्हायचा म्हणजे काय?
रस्त्याला झोप येत नव्हती ह्या अंगावर ह्या अंगावर व्हायला.
हा. हा.
हो.
बरं, म्हणजे त्रास म्हणजे काय व्हायचा? ठणक लागायचा असं?
अं, ठणकायचं हे नुसते का असं असं केलं की कटकीनं हाड वाजायचे.
आता आपल्याकडे ट्रीटमेंटचं तुम्हाला मी जवळपास एक आठ ते दहा दिवसाची थेरपी दिली.
हो.
हा, आठ ते दहा दिवसामध्ये किती फरक पडला तुम्हाला?
क्लिअर म्हणजे ऐंशी टक्के फरक पडला. इथून सहाशे दहा किलोमीटर मोटरसायकल गेले.
बरं. आणि माझ्याकडे याच्या अगोदर तुम्हाला टू व्हीलर वगैरे वापरता येत होतं?
का काय नाही, काय नाही, बसता येत नव्हतं, ब माणसं धरून बसवित होते.
बरं. म्हणजे आठ दिवसातच तुम्हाला एवढा फरक पडला.
हा.
बरं. किती महिने तुम्ही माझ्याकडे मेडिसिन घेतली?
अं, दोन महिने घेतले.
दोन महिने मेडिसिन घेतली.
हो.
दोन महिने मेडिसिन घेऊन आता किती गॅप झाला औषधाला?
औषधाला तीन महिन्याचा गॅप पडला ना.
बरं, माझ्याकडे एक पाच ते सहा महिन्यापूर्वी आली, मग तुम्ही आज कसं काय आले हॉस्पिटलला?
हो. आज ते दुसरे पेशंट घेऊन आलो, म्हणजे मला मला फरक पडला म्हणून त्यांना घेऊन आलो.
बरं, दुसरं पेशंट, दुसरं पेशंट घेऊन आले.
हो.
बरं, तुम्हाला माझा पत्ता कसा मिळाला होता?
फेसबुकवरच, फेसबुकवर या अशीच मुलाखत.
म्हणजे आज जशी मी तुमची मुलाखत घेतोय अशी मुलाखत बघून तुम्ही आला.
हो.
बरं, तर तुमचा पण व्हिडिओ फेसबुकला टाकणार आहे, तर तुम्ही काय सांगणार जे लोक व्हिडिओ बघते त्यांना?
हं. या ज्याचं दुखत आहे म्हणजे इथं आहे ना, यावं इथं संजीवनी हॉस्पिटलला आणि शंभर टक्के रिझल्ट आहे इथं.
ठीक, धन्यवाद सर.